जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच खाण्यास खमंग आहे. अर्ध्या तासापूर्वी सोल मुगाची डाळ भिजत घातली. मिक्सरच्या भांड्यात टाकायची, हिरवी मिरची, अद्रक टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, बारीक चिरलेला पालक, कोथिंबिरी, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, हळद, जिरं, थोडंसं तीळ टाकायचं, मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. ताव्यावर थोडंसं तेल लावलं, त्यावर एक पळी बॅटर टाकलं आणि गरगर पसरवलं. जेवढं पातळ बनवता येईल तेवढं पातळ हे बनवायचं आहे. त्यावर थोडंसं तेल टाकायचं, चारही बाजूला तावा पसरवायचा म्हणजे वर सगळ्या बाजूने चांगली अशी उष्णता लागेल. वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर उलथून घ्यायचं. उलट पुलट करून थोडं थोडं तेल टाकून मस्त खमंग खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. की नाही बनवायला सोपी, दिसायला तर इतकी मस्त दिसत आहे, त्याहीपेक्षा खाण्याला खूपच खमंग चविष्ट अशी ही रेसिपी आहे. माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा.
आजची रेसिपी चवीला म्हणसाल तर खूपच मस्त आणि बनवायला खूप सोपी आहे. पालक हा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा, याच्याऐवजी मेथी वापरली तरीही चालेल. उभा पातळसर चिरलेला भरपूर कांदा, बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि असेल तर मुळा हा थोडा खिसून घाला. त्यामध्ये जिरं, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर, थोडासा मॅगी मसाला, वरून पतले पोहे टाकले. जर पतले पोहे नसेल तर जाडसर पोहे भिजून टाका. तीन चमचे बेसन पीठ, एक चमचा रवा टाकायचा, मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाण्याचा झपका मारून पीठ लावून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याचे वडे अशा पद्धतीने थापून घ्यायचे. थोड्याशा तेलामध्ये वडे हे उलट पुलट करून मीडियम गॅसवर दोन्ही बाजूनी मस्त खमंग खरपूस असे हे भाजून घ्यायचे. जेवढी बनवायला सोपी आहे की नाही तेवढीच खाण्यास खूपच मस्त खमंग आजची रेसिपी आहे. आता ही कशी वाटली माझी बनवायची पद्धत कमेंट्स करून जरूर सांगा. बनवायला सगळ्यात सोपी आणि खाण्यास म्हणसाल तर एक नंबर अशी ही रेसिपी. फक्त कांदा चिरायला वेळ लागणार आहे आणि डोळ्यातून पाणीसुद्धा येणार आहे. ब उभा पातळसर चिरलेला भरपूर कांदा, बारीक चिरलेली कोथिंबिरी, चवीनुसार मीठ, धनाजिरा पावडर, लाल तिखट, हळद, थोडा पावभाजी मसाला, जिरं आणि थोडं अद्रक खिसून टाकायचं. एक चमचा बेसन पीठ टाकायचं, छान मिक्स करायचं, सारण तयार. पोळी लाटून घेतली, त्यावर तूप पसरवलं आणि त्यावर हे सारण टाकायचं. बेलण्याने छान असं थोडंसं लाटून घ्यायचं आणि त्याचं कट लावून अशा पद्धतीने रोल बनवायचा. त्यावर थोडं कोरडं पीठ टाकायचं आणि जाडसर पराठा लाटून घ्यायचा. आता ताव्यावरही तूप टाकायचं. तूपच वापरा म्हणजे त्याची चव नाही का खूप मस्त येईल. उलट पुलट करून थोडं थोडं तूप टाकून मस्त खमंग खरपूस असं हे भाजून घ्यायचं. दिसायला जेवढी मस्त दिसायली की नाही तेवढीच खाण्यासाठी खूपच खमंग चविष्ट अशी ही रेसिपी आहे. करून पहा आणि कशी झाली मला कमेंट्स करा. एक वाटी चण्याची डाळ, एक वाटी मुंगाची डाळ आणि एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. एक वाटी दही टाकायचं, पाणी टाकायचं आणि सात तास मुरू द्यायचं. त्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. एक चमचा साखर, अद्रक खिसून टाकायचं, जिरं, चवीनुसार मीठ, चिमूटभर पिवळा कलर, थोडंसं तेल टाकायचं, मिक्स करायचं. आता थोडेसे ढोकळे लावायचे तर अर्धं बॅटर काढून घेतलं, त्यामध्ये खायचा सोडा टाकला, मिक्स केलं आणि पाच मिनटं फुल गॅसवर वाफून घ्यायचं.
आता खिसलेले मुळा, गाजर, कांदा, कोथिंबिरी, कुटलेली लाल मिरची, सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं. बॅटर तयार. ताव्यावर थोडंसं तेल टाकलं, दोन पळी बॅ बॅटर टाकलं आणि झाकण ठेवून होऊ दिलं. वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, उलटून घ्यायचं. उलटपुलट करून मस्त भाजून घ्यायचं. ढोकळी झालेली आहे, त्यासोबत हिरवी चटणी बनवणार आहे आणि थंड झाल्यानंतर कट लावायचे. खूपच स्पॉन्जी असे ढोकळे बनवून तयार आहे. त्यावर तडका फिरवला. आता याला तुम्ही थालीपीठ किंवा डोसा, उत्तप्पा काय म्हणता मला कमेंट्स करून जरूर सांगा. पण दोन्ही रेसिप्या खूप मस्त. एकदा बनवा आणि दोन तीन दिवस खा. त्यासाठी पालक आणि बटाटे उकडायला टाकले. तर पालक थोडा लवकर उकडते आणि बटाटा थोडा आदर कच्चा राहतो, असा राहिला तरी चालेल. हिरवी मिरची, लसण, अद्रक, जिरं पेस्ट वाटून घ्यायची. थोडा बटाटा राहिला असेल तर काढून घ्या. त्यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, बारीक चिरलेली कोथिंबिरी, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, भरपूर तीळ, जिरं, ओवा आणि थोडा पावभाजी मसाला. पीठ तेवढ्याच पेस्टमध्ये चुरून घ्यायचं. आता थेपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता हे ऑप्शनल आहे आणि एवढं पातळसर असे लाटून घ्यायचे. आता एकदाच लाटायचे आणि नंतर भाजून घ्यायचे. भाजायला काहीही वेळ लाव लागत नाही. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि तेल लावून, तेल तूप काहीही लावून उलटपुलट करून मस्त असंही भाजून घ्यायचे. वीस सेकंद वेळ लागेल एका थेपला भाजण्यासाठी. तर या ठिकाणी थेपले तयार झालेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत, प्रवासात नेण्यासाठी उत्तम अशी ही रेसिपी आहे. घरी एकदाच बनवा आणि दोन तीन दिवस मस्त खा. हिवाळ्यामध्ये कोथिंबीर खूप मस्त आणि स्वस्त भेटते. त्यासाठी स्वच्छ निवडून धुवून एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. त्यामध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा, ओवा, तीळ, जिरं, एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, चवीनुसार मीठ, हळद, कुटलेली लाल मिरची, बस एवढंच लागेल. छान मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ अशा पद्धतीने भिजवायचं आहे. आता ज्या प्लेटमध्ये लावायचं त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे बॅटर टाकून पाच मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं. पाच मिनटामध्ये तयारच होते. आता थंड झाल्यानंतर हव्या त्या आकाराने याच्या वड्या हे कट करून घ्यायच्या. अशाही खाल्ल्या तरी मस्त लागणार आहेत, पण तेलामध्ये मस्त खमंग खरपूस अशा हे तळून घ्यायच्या. एवढा कलरही आला पाहिजे. जेवढी बनवायला सोपी आहे की नाही तेवढीच खाण्यासाठी खूप खमंग अशी ही कोथिंबिरी वडी आहे. आता आवाजही आहे का, मस्त कुरकुरीत अशी ही कोथिंबिरी वडी झालेली आहे. आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. मेथी आवडत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी. मेथी धुवून बारीक अशी चिरून घेतली. भरपूर बारीक चिरलेलं लसण, जिरं, धनाजिरा पावडर, मॅगी मसाला, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडंसं अद्रक खिसून टाकायचं, छान मिक्स करायचं. त्यानंतर पोळीही लाटून घ्यायची आहे. आता जेवढी पातळ होईल तेवढी पातळ लाटलेली आहे. त्यानंतर त्याला छान असं तूप पसरून घ्यायचं. आता तुपामुळे मेथीचा कडवटपणा कमी होते, खमंगपणा वाढते, त्यामुळे तूप थोडं जास्तच लावा. त्यावर सर्व सारण लावलं आणि त्याचा रोल अशा पद्धतीने बनवून घेतला. नंतर काप केले आणि प्रेस करून त्याचा थोडा जाडसर असे पराठे लाटून घ्यायचे.
आता लाटताना एकदा सगळे पराठेही लाटून घेतले. त्यानंतर तव्यावर तूप टाकलं, उलट पुलट करून थोडं थोडं तूप टाकून मस्त खमंग खरपूस असेही भाजून घ्यायचे बारीक ते मीडियम गॅसवर. जेव्हा हा पराठा तुपामध्ये भाजला जाईल की नाही, अख्ख्या घरभर खूप खमंग असा त्याचा वास येईल आणि न खाणारे सुद्धा भरभरून अशी ही मेथी खातील.